आहे. झोपेचं सोंग घेतलेल्याला जागा करता येत नाही, जो झोपलेला आहे त्याला जागा करता येतं. शासनाने शिक्षकांच्या मागण्याबाबत नेहमीच नकारात्मक भूमिका घेतलेली आहे. आज सोडू उद्या सोडू, परंतु शिक्षक आज रस्त्यावर का उतरला याचंही आत्मचिंतन शासनाने करणं गरजेचं आहे. शाळा बंद करणे, गोरगरिबांच्या मुलांना मुख्य शिक्षणापासून दूर लोटणे हा शासनाचा कुटील डाव आहे आणि हा शासनाचा कुटील डाव हाणून पाडण्यासाठी शिक्षकांना फक्त शिकू द्या, इतर अशैक्षणिक कामे त्यांच्यावर लादू नका, यासह इतर मागण्या घेऊन आम्हाला फक्त शिकू द्या, शिक्षकांचं जे मूळ काम आहे ते करू द्या, अशैक्षणिक कामे लादू नका, या व इतर मागण्यासह जो 15 मार्च 2024 चा शासन निर्णय आहे तो रद्द करा, यासह विविध मागण्या घेऊन आज आम्ही सर्व शिक्षक रस्त्यावर उतरलेलो आहोत. आणि जोपर्यंत हे प्राथमिक टप्पा आहे, पहिली पायरी आहे, जोपर्यंत शासन या सर्व मागण्या मान्य करत नाही तोपर्यंत आंदोलनाचे टप्पे वाढवण्यात येतील. राजेश शिवाळे, जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ.
संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये संपूर्ण राज्यभरामध्ये शासनाने वेगवेगळे कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेले आहेत. ते संपूर्ण कार्यक्रमामध्ये आमच्या शिक्षकांवरती अन्यायकारक भूमिका यांनी या ठिकाणी राबवलेली आहे. ते प्रत्येक अशैक्षणिक कामांचा भरधाव आमच्यावर या ठिकाणी दिलेला आहे. आमचे सर्व कर्मचारी या ठिकाणी विद्यार्थ्यांना शिकू द्यावं यासाठी प्रयत्नशील असतात, परंतु या ठिकाणी प्रशासन आम्हाला शिकू देत नाही. वेगवेगळे अर्ज, वेगवेगळे GR, गेल्या 6 महिन्यामध्ये शिक्षकाला वर्गावर जायला वेळ नाही. अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये शासनाने पुन्हा हा खाजगीकरणाचा डाव या ठिकाणी घातलेला आहे. आणि खाजगीकरणाच्या GR मध्ये या 10च्या आतमध्ये पटसंख्या असलेल्या शिक्षकांच्या शाळेवरती कंत्राटी पदभरती या ठिकाणी शासन करत आहे. आणि कंत्राटी पदभरती करून शासन या ठिकाणी जे मूळ शिक्षण सेवक ज्या ठिकाणी सुशिक्षित बेरोजगार पडलेले आहेत त्यांना त्या ठिकाणी न्याय न देता कंत्राटी पदभरती करून या ठिकाणी शिक्षकांवरती आणि विद्यार्थ्यांवरती जाणीवपूर्वक अन्याय करतोय. आणि जी पदभरती या ठिकाणी होते संबंधिताला कोणत्याही प्रशिक्षणाचा किंवा त्या अध्यापनाचा अनुभव या ठिकाणी नाही. आणि या सगळ्या काही गोष्टी दूरगामी या ठिकाणी विचार केला तर मला असं वाटतं शासन हे या ठिकाणी खाजगीकरणाच्या वाट्याने या ठिकाणी पाऊल पाऊल रस्ते आहे. आणि हे गोरगरीब वाडी वस्तीवरील दीनदलित दुबळ्यांसाठी जी जिल्हा परिषद शाळा आहे ती शाळा या ठिकाणी बंद पाडण्याच्या भूमिकेमध्ये शासन या ठिकाणी प्रयत्नशील आहे. आम्ही शिक्षक समन्वय समितीच्या माध्यमातून या ठिकाणी संपूर्ण राज्यामध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी राबवलेला आहे. सामूहिक रजा आंदोलन या ठिकाणी घेतलेले आहे आणि या आंदोलनासाठी आमच्या जिल्हाभरातून सर्व दिव्यांग भाऊ बंधू भगिनी आणि सर्व शिक्षक वृंद या ठिकाणी उपस्थित आहेत. धन्यवाद.
अरे कसं नाही? अरे शासको होश में आके न्याय तो तुमको, न्याय तो तुमको नहीं देंगे तो, नहीं देंगे तो. अरे देत कसं नाही, अरे देत कसं नाही. आम्हाला फक्त, आम्हाला फक्त, आम्हाला फक्त. अरे देत कसं नाही, अरे देत कसं नाही. अरे शासक, आम्हाला फक्त.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.